भारतीय जनता पार्टी dhananjay mahadik युवा शक्ती आणि भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं बालाजी पार्क इथं महिलांसाठी मसाले प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. रोजच्या वापरातील मसाले घरच्या घरी करता यावेत आणि त्यातून लघुउद्योग सुरू करता यावा असा या शिबिराचा उद्देश होता.
कोल्हापुरातील कळंबा फिल्टर हाऊस परिसरातील बालाजी पार्क इथं भाजप, dhananjay mahadik युवा शक्ती आणि भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं महिलांसाठी मसाले प्रशिक्षण शिबिर झालं. रोजच्या जेवणात वापरल्या जाणाऱ्या दहा प्रकारच्या मसाल्यांची पाककृती आणि लागणाऱ्या साहित्याची माहिती देण्यात आली. पंजाबी गरम मसाला, पावभाजी मसाला, बिर्याणी पुलाव मसाला, सांबार मसाला, मिसळ मसाला, चकली आणि चिवडा मसाला, दूध मसाला, चहा मसाला, चाट मसाला असे विविध मसाले घरच्या घरी कसे बनवता येतील याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. शिबिरात साठपेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला. दरम्यान रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचा श्रावणी महिला संस्थेकडून सत्कार करण्यात आला. गेल्या पंधरा वर्षांपासून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भागीरथी महिला संस्थेकडून सुरू असलेल्या कार्याचा त्यांनी आढावा घेतला. यावेळी प्रशिक्षक अश्विनी वास्कर यांच्यासह वर्षा नलवडे, ऐश्वर्या देसाई, सुनीता घोडके, संध्या मेढे, मनोज नलवडे, शमा घोडके, भारत घोडके, शिवाजी तुपारे, प्रवीण नलावडे आणि बचत गटातील महिला उपस्थित होत्या.